डेमोचे प्रयोजन करता पाटणकर गुरुकुल यांना प्रथमतः धन्यवाद. एकत्रित डेमो होणं गरजेचं असतं आणि एकत्रित हे एवढ्यासाठी म्हणावं लागेल की बघा, लग्नाची उपवर मुलगी किंवा मुलगा घरात असेल आणि त्याच्या आई वडिलांना विचारलं की मुलगा कसा आहे, मुलगी कशी आहे, मग प्रत्येक आई वडील म्हणणार माझा मुलगा एक नंबर, माझी मुलगी एक नंबर. घरातच. बाहेर जेव्हा गेलं मेळाव्यात की कळतं आपल्याला नक्की कितवा नंबर आहे आणि आज निश्चित कळला आपल्याला आपला नंबर. विशिष्ट उद्देशाने तुम्ही इथं अकॅडमीत आला, पोलीस भरती ह्या एक उद्देशाने तुम्ही इथं अकॅडमीत आला. आता ही पोलीस भरती तुम्ही जर अवलोकन केलं तर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं सगळ्यात खालचा स्तर म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पोलीस भरती अतिशय सोपी आहे. आणि याचे वैशिष्ट्य इतर स्पर्धा परीक्षांच्या पेक्षा म्हटलात तर आता तुम्ही आता झालेलं तलाठीची परीक्षा बघा, MPSC परीक्षेसारखी ती टफ आहे पेपर. आणि पोलीस भरतीमध्ये तुम्हाला इंग्लिश अजून आलं नाही, इंग्रजी व्याकरण नाही आणि अतिशय महत्वाचं म्हणजे इंटरव्ह्यू सुद्धा नाही. म्हणजे किती सोपं आहे. डेमो परीक्षा तुम्ही दर महिन्याला देता. म्हणजे माधव सर, आमच्याकडे डेमो परीक्षा झाल्यानंतर एक सिस्टीम आहे की त्या विद्यार्थ्याला पर्टिक्युलर जे मार्क्स पडलेले आहेत त्याचा आम्ही डेमो कार्ड घेऊन बसतो आणि त्याला सांगतो की तो ह्यात पुढच्या डेमोत किती इम्प्रुव्हमेंट करणार आणि ते द्यायची आहे त्यानं. तुम्ही अकॅडमीत एवढ्यासाठी आलेला आहे की आपला परफेक्ट अभ्यास व्हावा. आता यामध्ये आलं लेखी परीक्षा आणि फिजिकल. आता फिजिकलचे इव्हेंट तुम्हाला प्रत्येक माहित आहेत आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्हाला मार्क्स जास्त पडायचे असतील तर काय केलं पाहिजे ते सुद्धा चांगलं माहित आहे. आणि लेखी परीक्षेचा अभ्यास थोडा टफ आहे, पण 90 मार्क 95 मार्क घेणारे आहेत ना, मग आपण कशात कमी पडतो? हे प्रत्येकाने आपापल्या त्या डेमो परीक्षेच्या पुढच्या डेमो परीक्षेला आपण किती इम्प्रुव्हमेंट करणार हे आपलं तुमच्यावर अवलंबून आहे. आता तुम्हाला तुमच्या पालकांनी अकॅडमीत कशासाठी घातले बघा, आपण म्हणतो एकच आपण उद्देश ठेवला की मग तो नाद खोळा पाहिजे, मग नाद खोळाच पाहिजे ना. तुम्हाला तुमच्या घरात असला तर आता अभ्यास करत असता तर आई म्हणली असती कदाचित त्या मुलीला की आज पाहुणे आलेत ग, तुझा अभ्यास राहू दे, मग अभ्यास थांबवावाच लागला असता. मुलगा घरात आहे त्याला म्हणलं असते आज पाहुणे आलेत रे, दळण दळून आणायला कोण नाही, दळण दळून आण, शेतात जाऊया जरा मदत कर, असं अकॅडमीत तुम्हाला कोण म्हणत नाही. म्हणजे तुम्हाला तेवढं आणि तेवढंच काम करायचं आहे की जे पोलीस भरतीसाठी गरजेचं आहे तेवढं.
आणि हे मोटिवेशनल लेक्चर्स आपण आता युट्यूब वगैरे बऱ्याच ठिकाणी ऐकतोच. दररोज मला वाटतं कितीतरी वेळा ऐकत असाल तुम्ही, पण नुसतं ऐकून याचा उपयोग आहे का? म्हणजे कानाने ऐकताय, ते मनावर घेणं गरजेचं आहे ना. मी तर प्रत्येक डेमोला पोरांना विचारत असते, अरे तुम्ही ते मनावर घेतलं का? हो घेतलं. नुसतं म्हणून चालेल का मनावर घेतलंय ते? ते मनावर घेतलेलं आम्हाला केव्हा कळणार? जेव्हा त्या खऱ्या अर्थानं तुमच्या पुढच्या डेमोमध्ये तुमची इम्प्रुव्हमेंट, तुमच्यात फरक दिसेल तेव्हा कळणार ना. आणि तसं घेणं आता गरजेचं आहे, कारण हा तुमचा शैक्षणिक स्पॅन आहे ना, हा वेळ पटकन जातो, कळतच नाही की कधी तुमचे अर्ज भरायचे आले आणि कधी परीक्षा झाली. मग ओघाने सगळंच तुम्हाला मुलाबाळांचं शिक्षण किंवा पुढचं आयुष्य सुखकर जातं. मग थोडासा त्रास घेऊन जर तुमचं पुढचं आयुष्य सुखकर जाणार आहे तर त्याला त्रास म्हणता येईल का? स्वतःला विचारून बघा. आपण ग्रामीण भागातली मुलं, आपले आई वडील भरपूर कष्ट करतात, त्याच्या एवढं तर कष्ट हे नक्कीच नाही, नक्कीच नाही. पुन्हा अवलोकन करा, प्रत्येक डेमो मध्ये आपली इम्प्रुव्हमेंट होणारच. आणि ती का होत नाही त्याला स्वतःला प्रश्न विचारा, कारण दुसरे तुम्हाला उद्योग नाहीत, मग तेवढाच उद्योग आहे तर मग ते इव्हेंट सगळे प्रॉपर का होत नाहीत? मग लेखी परीक्षेचा अभ्यास का होत नाही? त्याला तुमचंच कुठंतरी चुकतंय, ती चूक शोधण्याची गरज आहे. आणि पुन्हा एकदा कानावर न घेता मनावर घेण्याची गरज आहे. आणि मनात घेतलेलं त्या स्पर्धेत सिद्ध होताना उत्तरणं गरजेचं आहे. म्हणजे आपण मेरिट लिस्ट मध्ये यायला पाहिजे. आणि काय अवघड आहे, कित्येक वेळा दर महिन्याला तुम्ही परीक्षा देतच असता. अरे लेखीमध्ये 95+ आणि फिजिकल मध्ये 95+ जर तुम्ही असाल तर तुम्हाला कोण काढू शकेल का? अजिबात काढणार नाही. आणि तेवढं आणि तेवढंच करायचंय. ग्रामीण भागातली लोक आहे आपण, आपल्याला फिजिकल पण फार काही करावं लागणार नाही, कारण ते आपल्याला माहीतच आहे, आपण घरात बघितलेलं आहे, नजरेआडची कुठलीच गोष्ट नाही. त्यामुळं थांबता थांबता पुन्हाही सांगावं लागेल की सिद्धता महत्वाची आहे. याचा परिपूर्ण अर्थ आहे सिद्धता. आणि ते तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगायची गरज नाही. आता तुम्ही 2-3 डेमो, 4-5 डेमो, काही जण वर्ष वर्ष practice करता, काही थांबायची गरज नाही किंवा मेरिट लिस्ट मधनं नाव निघण्याची काहीच गरज नाही. आणि एकदाच मी म्हटलंय तुम्हाला, एकदाच भरती आली आहे ना, 1 वर्षात 2 वर्षात एकदाच नादखुळा होऊन जाऊ देत ना, कशाला आषाढी कार्तिकी पाहिजे. आणि सारखं सारखं फिजिकल करून सुद्धा गुडघे गळ्यात आलेली मुलं पण आम्ही पाहिलेत, तेवढं शरीर सारखं साथ देत नाही. वेळेत जागा होण्याची गरज आहे.
आम्ही तुम्हाला त्या मुद्द्यापर्यंत आणण्याचा सगळ्याच अकॅडमीतून प्रयत्न करत असतो, नेहमी नेहमी तुम्हाला सांगत असतो. तर लवकर अवलोकन करणं गरजेचं आहे. भरती कदाचित लवकर येईल, पण आपण त्याला परिपूर्ण आहे का नाही येणाऱ्या 2-3 महिन्यातल्या भरतीत, त्याचं पुन्हा एकदा अवलोकन करा. पुन्हा एकदा सगळ्या प्रशिक्षणार्थींनी व्यवस्थित डेमो दिला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. सातारा अकॅडमीचे भरभरून विद्यार्थी आले, म्हणजे ही इच्छाशक्तीला पण एक विशिष्ट किंमत आहे, जायची इच्छा होणं. तर सातारा टीमचं, सांगली टीमचं आणि पाटणकर गुरुकुल टीमचं अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.